अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे सेवा करत असाल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. अखंडित सेवा करा, स्वामी शुभफल नक्की देतील, अढळ विश्वास असू द्या. नित्यनियमाने स्वामी सेवा करत असला तरी काही गोष्टींचे भान ठेवणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. तुमच्याकडून काही राहून तर जात नाही ना, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. प्रारब्ध कुणालाच चुकलेलं नाही. जे आयुष्यात घडायचं आहे ते घडणारच आहे. परंतु जर गुरुकृपा आणि गुरुबळ आपल्या पाठीशी भक्कमपणे असेल तर समस्या त्याच्यासमोर काहीच नाही. अडचणीतून मार्ग काढण्याची ऊर्जा, प्रेरणा मिळते असं म्हटलं जातं. गुरुबळ आणि गुरुकृपा लाभण्याचे अनेक मार्ग सांगितले जातात. यापैकी सर्वोत्तम आणि सर्वोत्कृष्ट मार्ग म्हणजे नाम आणि सेवा. आपण गुरुचे स्मरण, नामजप करून, सेवा करून आपल्याला त्यांचे कृपांकित करण्याचे प्रयत्न आपण करू शकतो. श्री दत्तात्रयाचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज मानले जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे केवळ स्वामींचे आश्वासन नाही तर भक्तांना दिलेले अभय आहे असे मानले जाते. तसेच अशक्य ही शक्य करतील स्वामी ही स्वामी भक्तांची कालातीत श्रद्धा आहे. गुरुवारी विशेष करून स्वामींचे पूजन, स्वामी सेवा केली जाते. स्वामी पाठीशी नित्य असतात असा हजारो भाविकांचा अनुभव देखील आहे. काही अनुभव आल्यानंतर स्वामी चरणांशी लीन होणारे अनेक जण आहेत. अनेक जण आपल्या परीने स्वामींची सेवा करीत असतात. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो. कोट्यवधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही त्यामध्ये अनेक भाविक आहेत. परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी अवश्य लक्षात ठेवणे गरजेचे आहे. या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभफल अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते. अनेकदा गोष्टी सकारात्मक घडत नाहीत असे वाटू लागते. अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मकता निर्माण होऊन मात्र असे घडत असेल तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवावा. फक्त <clears throat> आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावे एवढीच एक अपेक्षा असते. कोणतीही सेवा असो ती अगदी प्रामाणिकपणे, निर्मळ मनाने, एकाग्रतेने, मनापासून आणि 100% समर्पण भाव ठेवूनच करावी. उत्कट भावभक्तीची ताकद मोठी असून अशक्य ही शक्य होण्याची किमया त्यात असते असे मानले जाते. स्वामी सेवा करताना नेमक्या कोणत्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवाव्यात जाणून घेऊया.
स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याची वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला दररोज नियमितपणे स्वामी सेवा करावी. एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काही झाले तरी शक्यतो वेळ चुकू नका. एखाद्या वेळेस चुकलीच तर स्वामींना क्षमा मागा. स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा. स्वामींसमोर दिवा लावावा. त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती लावावी. शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य ठेवावे. अगदी दूध किंवा साखर ठेवली तरी चालू शकेल. स्वामींच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखवला तर उत्तमच. स्वामींच्या नैवेद्यात पिवळ्या रंगाच्या गोष्टीचा आवर्जून समावेश करावा. यानंतर स्वामींची मानसपूजा करावी. तसेच स्वामीचरित्र सारामृताचे पठण करावे. याचे 21 अध्याय आहेत. दररोज 3 अध्यायाचे पठण केले तरी 7 दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकतं. शक्य असल्यास पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी. यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा. तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एकापेक्षा अधिक माळ जप केला तर उत्तमच आहे, परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, खंड पडू देऊ नका. काही अपरिहार्य कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून क्षमा मागावी. तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा. ही सेवा करताना निशंक मनाने करावी. कोणतीही किंतु मनात ठेवू नका. स्वामींवर अपार श्रद्धा ठेवा. स्वामी नक्कीच शुभ करतील यावर विश्वास ठेवा. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव असावा. स्वामींवरील निष्ठा कधीही गमावू नका. सतत नामस्मरण करत राहा. इच्छा लवकर पूर्ण न झाली तर निराश देखील होऊ नका. इच्छा नक्कीच पूर्ण होईल याची खात्री बाळगा. स्वामींची नित्यसेवा केल्यास जीवन समृद्ध होईल. स्वामी कृपेमुळे जीवन आणखी उन्नत होईल. हे सर्व करत असताना मनात विश्वास आणि भक्ती ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या सेवेला योग्य दिशा देऊन स्वामींच्या आशीर्वादाने आध्यात्मिक प्रगती साधता येईल. सेवेतून काहीतरी मिळावे अशी अपेक्षा आपसुकच केली जाते, परंतु केवळ काहीतरी मिळण्यासाठी सेवा करू नका. आपण केवळ आपले कर्म करत राहावे. स्वामी योग्य वेळी सर्वोत्तम आणि सर्वोत्कृष्ट फळ देतील यात काहीच शंका नसावी. एवढेच गोष्टीची स्वामींना अपेक्षा आहे तर ती मनापासून आणि निस्वार्थ भावनेने करा. स्वामी नक्कीच तुमच्या कार्याला फळ देतील. श्री स्वामी समर्थ.